नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या सोमवारी चंपाषष्ठी आलेली आहे. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चंपाषष्ठी आलेली आहे आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपण आपल्या घरात खंडेराव महाराजांचा तळी भंडारा हा करत असतो. बघा, चंपाषष्ठीला आपल्याला आपले कुलदैवत खंडेराव महाराज यांची सेवा करायची असते, यांची उपासना करायची असते. त्याचप्रमाणे सायंकाळी प्रदोष काळामध्ये त्यांच्या नावाची आपल्याला तळी भरायची असते, तळी भंडारा हा करायचा असतो. आणि याच दिवशी आपल्याला खंडेरावांचं वाहन असलेला कुत्रा याला देखील आपल्याला ही एक वस्तू, हा एक नैवेद्य खायला घालायचा आहे. बघा, उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आवर्जून न चुकता कुत्र्याला देखील ही एक वस्तू, हा नैवेद्य खायला घालायचा आहे. बघा, यामुळे तुमचे सर्व दुःख हे दूर होणार आहे, तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. कुत्रा हा खंडेरावांचा वाहन आहे आणि आपण कुत्र्याला खंडेरावाचं रूप मानत असतो. उद्याच्या दिवशी चुकूनही तुम्हाला कुत्र्याला चप्पल मारायची नाहीये किंवा तुम्हाला काठीने मारायचं नाहीये. उद्याच्या दिवशी चुकूनही तुम्हाला कुत्र्याला हाकलायचं नाहीये. बघा, उद्याच्या दिवशी तुमच्याकडे जर का कुत्रा असेल, तुमच्या घरी कुत्रा असेल तर बघा त्याच्यावर तुम्ही रागवू नका. उद्या त्याची तुम्ही पूजा करू शकतात, त्याला चांगलं नैवेद्य खायला घालू शकतात, चांगले पदार्थ खायला घालू शकतात. उद्याच्या दिवशी तुम्हाला या खंडेरावाची देखील सेवा करायची आहे. कारण बघा, कुत्र्याला देखील हे खंडेरावाचं रूप मानलं जातं, त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी कुत्र्याला आपल्याकडनं कुठलीही इजा होणार नाही याची काळजी आपल्याला ही घ्यायची आहे. आता उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला काय खायला घालायचं आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्टी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. हा उत्सव सहा दिवसीय मल्हार मार्तंड खंडेराव खंडोबा खंडोबाचा नवरात्र म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जेजुरी गडावर परंपरेनुसार देवाची पूजा बांधण्यात येते. या दिवशी आपले कुलदैवत असलेले खंडेराव महाराज यांच्या नावाने तळी भरली जाते. दिवसभर यांच्या सेवा केल्या जातात, उपासना केल्या जातात. या दिवशी यांची पूजा केली जाते. संध्याकाळी आपल्याला यांच्या नावाने तळी भंडार करायचा असतो. नैवेद्य आपल्याला बनवायचा असतो. नैवेद्यामध्ये तुम्ही बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, कांद्याची पात असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. आता बघा, आपले कुलदैवत हे खंडेराव महाराज आहेत. आपण सर्वांनी उद्या त्यांच्या नावाने तळी भंडार हा करायचा आहे आणि त्यांची तळीची आरती आपल्याला म्हणायची आहे. संध्याकाळी तुम्ही पाच पुरुष घेऊन, पाच गडी माणसं घेऊन, पाच मुलं घेऊन तुम्हाला तळी भंडार हा करायचा आहे. तळी भंडार कसा करायचा असतो याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. संध्याकाळी आपल्याला आपल्या देवघरात देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. खंडेराव महाराजांच्या फोटोसमोर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तळी भरून झाल्यानंतर आपल्या घराजवळ जर का एखादं खंडेराव महाराजांचं मंदिर असेल तर दर्शनाला आपल्याला जायचं आहे, तेथे देखील आपण नैवेद्य घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर तळी भरल्यानंतर आपल्याला जी मुलं आपण पाच तळी भरण्यासाठी बोलवलेली आहे त्यांना प्रसाद म्हणून आपण बाजरीच्या भाकरी बाजरीच्या भाकरीच्या चानक्या आणि त्यावर थोडंसं वांग्याचं भरीत असा प्रसाद आपल्याला द्यायचा आहे.
आणि यातलाच एक नैवेद्य आपल्याला हा कुत्र्याला देखील खायला घालायचा आहे. बघा, चंपाषष्ठीला आवर्जून तुम्हाला कुत्र्याला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला जेही कुत्रं मिळेल त्या कुत्र्याला तुम्ही हा नैवेद्य खायला घालू शकतात. काळं कुत्रं असेल तर अतिउत्तम, नसेल तर जेही कुत्रं असेल त्या कुत्र्याला तुम्ही बाजरीची भाकरी आणि त्यावर थोडंसं वांग्याचं भरीत हा नैवेद्य खाऊ घाला. बघा, यामुळे आपल्याला त्यांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात, आपल्याला त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. कुत्र्याला आपण खंडोबाचे वाहन देखील म्हणतो आणि कुत्र्याला आपण खंडोबाचे रूप देखील मानतो. यामुळे या दिवशी आपल्याला कुत्र्याला हा नैवेद्य आवर्जून खायला घालायचा आहे. यामुळे बघा, आपल्याला जर का पितृदोष असतील तर आपले पितृदोष देखील आपले कमी होतात. याचबरोबर जर का आपल्याला कुठल्या अडचणी असतील तर ह्या अडचणी देखील आपल्या कमी होतात, आपले दारिद्र्य, आपली गरिबी नष्ट होते. तर उद्याच्या दिवशी आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आवर्जून कुत्र्याला वांग आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य हा आवर्जून खायला घालायचा आहे. याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये तळी भंडारा हा करायचा आहे. उद्याच्या दिवशी आपल्याकडनं होईल तेवढी सेवा आपल्याला आपल्या कुलदेवताची म्हणजेच आपल्या खंडेराव महाराजांची करायची आहे. त्यांचा कुलाचार कुलधर्म देखील आपल्याला करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.